<laughs> मालतीबाई तुम्ही शास्त्रोक्त गाणं तेव्हापासून गात होता की अलीकडे विशेष शास्त्रोक्त संगीतावर भर दिलाय नाही बरीच वर्ष झाले मी शास्त्रोक्त संगीतावर भर दिला हा पण मग काय शास्त्रोक्त संगीत आणि भावगीत संगीत ह्याचं कसं काय नातं जड असतं म्हणजे काय कोणत्याही संगीताला शास्त्रीय संगीताचा पाया हा पाहिजेच की नाही तर तुम्हाल तुम्हाला जरी भावगीत जरी स्वरात तुम्हाला माहिती असल्याशिवाय होत, होत नाही ना काही म्हणजे नाही होत कारण काय भावगीत गायचं वेगळं आहे आणि शास्त्रीय संगीत गायचं टेक्निक अतिशय वेगळं आहे त्यामुळे दोन्हीच क्लॅश होण्याचं काही दाखवा ना आम्हाला जरा ते टेक्निक लपविला असं तो तुमचा हिरवा चाफा तुमचा तो सुप्रसिद्ध हिरवा चाफा ठेवल की नाही लपविलास तू हिरवाचा फा आ लपविलास तू हिरवाचा सुगंध त्याचा छपेल का प्रीतलपवनी लपेल का प्रीतलपवनी लपेल का प्रीत लपविलास लप तू हिरवाचा फा सुगंध त्याचा पेलका प्रीतलभूनि लेलका प्रीतलवी लपेलका <coughs> जवळ मने दूर शरीरे जवळ मने पण दूर शरीरे नयन लाजरे हसरे लाजरे चेहरे हसरे लपविस जाणुन सारे लपविस तू जाणुन सारे रंग गालिचा प्रीत लभुनी लप लपेल का